नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण अशा व्यक्तीला भेटायला आलेलो आहोत जे सामाजिक क्षेत्र असेल, शेतीविषयक असेल, अशा विविध समस्यांवर एकमेव आत्ता या पंचक्रोशीतलं व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे सतीशभाया काकडे. आणि काकडे घराणे हे महाराष्ट्रातच नव्हे तर प- पूर्ण राज्य हा महाराष्ट्रात त्यांचा नावलौकिक आहे आणि त्यांच्या माध्यमातून अनेक विविध प्रकारचे म्हणजे साखर कारखाने असेल किंवा विविध समस्यांसाठी त्यांच्याकडं एक वेगळं व्यक्तिमत्व असल्यामुळं उद्याचे शनिवारी साखर सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावर जे आंदोलन छेडलं जाणार आहे शेतकऱ्यांच्या समस्यांविषयी, याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. धन्यवाद. आपण शनिवारी जे आंदोलन सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावर शेती शेतकऱ्यांच्या विषयी घेतलंय तर त्याबद्दल थोडक्यात माहिती दिली द्या.
नमस्कार, मी सतीश काकडे, सोमेश्वरच्या सर्व सभासद बंधू <clears throat> यांना मी आवर्जून आता विनंती करण्यासाठी मी तुमच्यासमोर आता आलेलो आहे. आता खरं म्हणजे वास्तविक हे यूट्यूबवर मुलाखत देणे वगैरे हा माझा काही स्वभाव नाही किंवा माझा विचारही नाही, परंतु आता हे चॅनलवाले माझ्याकडं आले होते आणि शेतकऱ्यांच्या विषयी, सभासदांच्या विषयी, परवाचा जो मोर्चा काढणार आहे त्याविषयी तुमचं मनोगत काय आहे ह्याच्यासाठी ते आलेले आहेत. त्यामुळं मी आज तुमच्या पुढं आलेलो आहे. शेतकरी बंधूंनो, आपला कारखाना सुरू होऊन आता जवळजवळ तीन महिने होऊन गेले. तीन महिन्यात आजची माहिती मी घेतली असता साधारणतः साडेआठ लाखाच्या आसपास आपलं क्रशिंग झालेलं आहे. पैकी एक लाख पंच्याहत्तर हजाराच्या आसपास कारखान्याने गेटकेन ऊस आणलेला आहे आणि आपलं क्रशिंग सभासदांचं काहीतरी सहा साडेसहा लाखापर्यंत झालेलं आहे. दोन तीन गोष्टी मला सभासदांच्या पुढं मला आवर्जून मांडायच्यात. आपल्या कारखान्याचं गेल्या वर्षीचं क्रशिंग साधारणतः साडेबारा लाख रुपये साडेबारा लाख टन झालेले आहे. ह्या वर्षीची महाराष्ट्राची परिस्थिती जर का पाहिली तर जवळजवळ नव्याण्णव टक्के सगळ्या कारखान्यांना ऊस कमी, त्यामुळं प्रत्येक कारखान्याचं क्रशिंग गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी होणार आहे. परंतु आपल्या कारखान्याच्या बाबतीत जर का सांगायचं म्हटलं तर सभासद बंधूंनो, चेअरमन, संचालक बोर्ड आणि ज्यांना आता व्ही एस आयकडनं चांगलं काम केल्याबद्दल आपले एम डी यादव साहेब यांना जी बक्षीस मिळाली, ह्या सगळ्यांच्या संदर्भात तुम्हाला माहिती असली पाहिजे म्हणून मी आता तुम्हाला कल्पना देऊ इच्छितो की आपल्या कारखान्याचं क्रशिंग कारखाना बंद होतोपर्यंत साधारणतः चौदा लाखाच्या आतबाहेर होणार आहे. म्हणजेच साधारणतः दोन लाखाच्या घरात गिटक्यांचं क्रशिंग होणार आहे आणि साधारणतः सभासदाचा अकरा ते बारा लाखाचं क्रशिंग होणार आहे. महत्त्वाचं ह्यात सांगायचं म्हणजे महाराष्ट्रात सगळ्या कारखान्याला ऊस कमी पडणार आहे, परंतु सोमेश्वरने उच्चांक ह्या वर्षी केलेला आहे किंवा करणार आहेत. तो करणार आहे तो कसा, तर सभासदांचा ऊस एकशे एक लाख पंच्याहत्तर हजार टन जो आत्ता आणलेला आहे आणि अजून एक पाच दहा हजार अजून बहुतेक येण्याची शक्यता वाटते. हे जर का पाहिलं तर <clears throat> आपला ऊस आज एकोणीस महिने वीस महिने आज होऊन गेलेला आहे, पण एकोणीस वीस महिन्यात जवळजवळ सभासदांचा पंधरा सहाचा ऊस जर का हिशोब काढला तर आज अखेर माझ्या माहितीनुसार जवळजवळ दीड लाख टन ऊस शहाऐंशी झिरो असेल किंवा दोनशे पासष्ट एकर दोनशे पासष्ट व्हरायटी असेल आणि सुरू खोडवा आणि ज्या ह्याच्या लागणीला जे कारखान्याने परिपत्रकानुसार जे रोपाच्या लागणीचा जो <clears throat> कारखान्याने परि परिपत्रक जे काढलेलं आहे ते परिपत्रक जर का पाडलं तर पूर्णतः <clears throat> वेगळं परिपत्रक काढल्याने पूर्णतः आजची परिस्थिती जर का पाहिली तर एकदम चुकीची केलेली. त्यामुळं सभासदांचा बहुतेक सगळा ऊस हा आडसाली ऊस आज कारखान्यांनी पंच्याहत्तर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत अनुदान जाहीर केलेले. सभासद बंधूंनो, लक्षात घ्या की प्रत्येक एकरामागं पाच टनापासून ते दहा ते पंधरा टनापर्यंत प्रत्येकाला घट आलेली. पस्तीसशे रुपये टनाप्रमाणे जर का हिशोब काढला, अगदी पाच टन जरी घट धरली तरी आपल्याला सात ते आठ हजार रुपये आपल्याला कमी येणार आहेत. कारखान्याने जे पंच्याहत्तर रुपये शंभर रुपये जे अनुदान टनाला जाहीर केलेले आहेत ती जर का पाहिले तर पाचशे सातशे रुपये फक्त तुम्हाला आम्हाला मिळणार आहेत. म्हणजे संचालक मंडळाने फक्त गाजर दाखवलेले, परिपत्रक गेल्या वर्षी त्यांनीच काढलेले आणि आजची परिस्थिती जर का पाहिली तर परिपत्रकानुसार कुठं तोडच नाही आहे. कदाचित माझ्या माहितीनुसार आपल्या विद्यमान चेअरमनला असं दाखवायचे की महाराष्ट्रात सगळीकडं ऊस कमी झाला, सगळ्या का कारखान्याचं क्रशिंग कमी झालं, पण सोमेश्वरचं क्रशिंग दुष्काळ असतानासुद्धा गेल्या वर्षीपेक्षा मी एक लाख टन ते दीड लाख टन मी क्रशिंग जास्त करून दाखवलं, असं बहुतेक चेअरमन यांना माननीय अजितदादा यांना दाखवायचे आणि त्यातनं राहिलेले अडीच वर्ष मला अजून परत तुम्ही द्या. सभासदांचे जेवढे काय कपडे फेडून मारायची तेवढी मी मारतो, काय अशा पद्धतीने चेअरमनचं धोरण दिसते. संचालक मंडळाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर बहुतेक बरेचसे ज्येष्ठ संचालक आज आपल्याकडे आहेत, परंतु ते संचालकसुद्धा मीटिंगमध्ये काही बोलत नाहीत, कारण ते सुद्धा बरेचसे ज्येष्ठ संचालक बाशिंग बांधून तयार आहेत की त्यांना बी चेअरमनपद मिळेल. अशा दृष्टीने संचालक मंडळसुद्धा काय बोलायला तयार नाही. राहिला मुद्दा एम डींच्या बाबतीत. एम डीच्या बाबतीत जर का सांगायचं म्हटलं तर सभासद बंधूंनो, शेतकरी कृती समितीने अनेक पत्र कारखान्याच्या संदर्भात माहित्या मागवल्या होत्या, कधीही त्यांनी माहित्या दिलेल्या नाहीत. वैयक्तिक मला साखर आयुक्ताकडे तक्रार करावी लागेल. ताक साखर कारखान्याने सुद्धा साखर आयुक्तांनी जवळजवळ दोन ते तीन पत्र दिलेले आहेत की तात्काळ त्यांना माहिती द्या. साखर आयुक्तांनी पत्र देऊन सुद्धा एम डीने कधीही माहिती अजून अद्यापपर्यंत आपल्याला दिलेल्या नाहीत. मला आता खरं म्हणजे असा विचार पडायला लागला आहे की हे या एम डीला जे व्ही एस आयकडनं चांगलं काम केल्याबद्दल जे उत्कृष्ट एम डीचं जे पुरस्कार मिळाला आहे ते शंभर टक्के पैसे देऊन किंवा वशिलाबाजी लावूनच ह्यांना मिळालेले. कारण ज्या एम डीने गेल्या वर्षी संचालक मंडळाच्या धोरणानुसार परिपत्रक काढले, त्या परिपत्रकानुसार आत्ता तोडी चालू आहेत का? मग ह्याची जबाबदारी कोणाची? एम डीची नाही का? मग एम डीला काय फुकट पगार द्यायचा का सभासद बंधूंनो? ह्याचा विचार तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. मी आत्ता माझी घरगुती प्रपंचात काय अडचणीतनं चाललो आहे ते तुम्हाला मी सांगून चालणार नाही. गेले दोन अडीच महिने माझी मंडळी आजारी असल्यामुळं मी सारखं दवाखान्यात मंडळीसाठी जायला लागते मला. तरीसुद्धा मला रोज कमीत कमी दहा ते पंधरा फोन ऊसतोडीच्या बाबतीत मला येतात. आपल्या कारखान्यावर सभासदांच्याकडून पैसे दिले जा घेतले घेतले मागितले जातात. काही सभासद गरीब सभासद पैसेसुद्धा देतात. आता वास्तविक हा कारखाना नेमका सभासदांचा आहे का गेटकेनधारकाचा आहे ह्याचा खुलासा चेअरमन यांनी केला पाहिजे. कारण जर का सभासदांना जर का पैसे द्यायला लागत असतील आणि जर का सभासदांचा ऊस वीस वीस महिने जर का ऊसतोड मिळत नसतील तर ह्या चेअरमनला, ह्या संचालक मंडळाला आणि त्यातली त्यात ह्या एम डीला जाब विचारला पाहिजे का नाही? आता हे सगळं करत असताना मला तुमच्याकडनं सुद्धा एकच अपेक्षा आहे की परवा दिवशी आपण अकरा वाजता जो मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन केलेले की मोठ्या संख्येने सभासद बंधूंनी सगळ्यांनी तिथं येणं गरजेचं आहे, त्याप्रमाणे तुम्ही मोठ्या प्रमाणात तिथं यायला पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांच्यासाठी आपण चेअरमन, संचालक बोर्ड आणि एम डी ह्यांना प्रत्येक बाबतीत जे जे काय अडचणी आल्या, तक्रारी आहेत, त्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला जाब विचारता येईल, आपण शंभर टक्के विचारू. परंतु आपल्या काही सभासदांना एक सवय लागलेली की घरी बसून <clears throat> आपल्याला सगळं मिळालं पाहिजे. स्वतः ही कामं करत असतो. मग आता तुमचा ऊस जर का घालवायचा असेल, तुमच्यावर अन्याय जर का असेल तर तुम्ही घरी बसून चालणार आहे का? तुम्ही सगळ्यांनी तिथं यायला पाहिजे. आता मी वास्तविक तसा पाहिजे तर काय तुमची माझ्यावर काही एक रुपयाची उचल नाही, काय तुमचं तुमचं काय माझ्यावर बंधन बी नाही, पण शेतकऱ्यांच्यासाठी मी करत आलेले मरस्तोपर्यंत मी करत राहणार आहे. आता कुठले इलेक्शनही नाही, परंतु सगळ्या मिळून आपण जर का जाब विचारला तर कदाचित ह्या माध्यमाद्वारे अजित पवारांच्यापर्यंत या गोष्टी जर का गेल्या तर मला वाटतं अजित पवार निश्चित दखल घेतील. तेव्हा माझी तुम्हाला एक नम्र विनंती राहील की परवा दिवशी म्हणजेच तीन तारखेला शनिवारी अकरा वाजता सर्व सभासद बंधूंनी मोठ्या प्रमाणात तिथं जमलं पाहिजे. तुम्ही तिथं या, आपण सगळे मिळून चेअरमन संचालक बोर्डाला जाब विचारू. एक निश्चित मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी मी शेवटपर्यंत मी झटणार आहे, झटील, परंतु तुम्ही घरी बसून जर का येणार नसाल आणि तुमची कामं व्हायला पाहिजेत असं जर का असेल आणि तुमची संख्या आता परवाच्या मिटिंगला किती आहे मला सांगता येणार नाही, माझ्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात तुम्ही यायला पाहिजे. तुम्ही नाही आला आणि भलं पन्नास लोकं जरी असली तरी आम्ही संचालक मंडळाला जाब विचारणारच. परंतु निश्चित जर का तुम्ही प्रतिसाद दिला नाही तर मलासुद्धा भविष्यात अशा मोर्चाला आपण जायचं का, जनरल मिटिंगला आपण उपस्थित राहायचं का, ह्याचा विचारसुद्धा मला कदाचित करावा लागेल. तर ती वेळ तुम्ही येऊन देऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे, माझी प्रामाणिक विनंती आहे तुम्हाला. त्यामुळं अधिक वेळ किंवा अधिक तुमचा टाईम न घेता तेरा तीन तारखेला शनिवारी मोठ्या संख्येने तुम्ही सभासद बंधूंनी तिथं यावं अशी मी तुम्हाला शेतकरी कृती समितीच्या विनंत वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
आपण पाठीमागं म्हणजे शेतकऱ्यांसाठी कारखान्याच्या म्हणजे सभासदांच्या हितासाठी अनेक वेळा आंदोलनं केली आणि आंदोलनं करत असताना त्यावेळेस तुम्हाला म्हणजे अटकही झाली, तुमच्यावर गुन्हे दाखल झाले आणि एवढं करून सुद्धा तुम्ही ज्यावेळेस सोमेश्वरचं इलेक्शन लागलं सभासदांनी तसा म्हणजे तुम्हाला प्रतिसाद दिला नाही, पण त्यांच्यासाठी तुम्ही खूप त्याग केला किंवा त्या तुमच्या माध्यमातून कारखान्यांनी चांगले दर द्यायला सुरुवात केली का तर एक विरोधक स्ट्रॉंग आहे आणि त्या माध्यमातून लोक तेवढा म्हणजे फायद्यासाठी येतात असं तर असं असताना तरी तुम्ही अजूनही त्यांच्याविषयी तळमळ व्यक्त करता, तर याविषयी थोडं बोला.
नाही, ह्या बाबतीत खरं सांगायचं म्हटलं तर बघा, माझा मुलगा स्वतः संचालक आहे आत्ता.
पण मुलगा जरी संचालक असला तरी सुद्धा मी अजितदादांना आणि सर्व सभासदांना ह्या माध्यमाद्वारे मी पुन्हा सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या बाबतीत, कारखान्याच्या बाबतीत जर का काही तक्रारी असेल, कारखाना जर का व्यवस्थित संचालक मंडळ जर का चालवत नसेल तर माझा लढा हा कायम पुढे चालू राहणार आहे. मग त्यात माझा मुलगा डायरेक्टर असो किंवा कुणी असो, त्यात माझी तडजोड कधी झालेली नाही, कधी होणारही नाही. कारण मी नुसता शेतकऱ्यांच्यासाठी करतो अशातला भाग नाही. मी एकदा सोडून दोन वेळा येरवड्याच्या तुरुंगात मी तिथं सहा सहा दिवस, आठ आठ दिवस राहिलेलो आहे. एक दिवाळी तर माझी तुरुंगात झालेली आहे. परंतु हे जरी काही असलं तरी आज जो भावाच्या संदर्भात जे तुम्ही मला विचारताय, ठीक आहे, कारखान्याच्या बाकीच्या कारखान्याच्या तुलनेने सोमेश्वरचा भाव <clears throat> बरा आहे एवढंच मी म्हणेल. परंतु समाधानी आहात का असं मला विचारलं तर शंभर टक्के मी समाधानी नाही आहे. कारण मी गेले बरेच वर्ष झालं मी पाहतोय की संचालक मंडळाकडनं जाणीवपूर्वक शंभर रुपये टनापासून ते साडेतीनशे टनापर्यंत हे पैसे मारले जातात असा माझा स्पष्ट दावा आहे. त्यामुळं भाव चांगला दिला असं जर का कोण म्हणत असेल तर निश्चित ती चुकीचं मला माझ्या दृष्टीने आहे. कारण हे वेळोवेळी गोष्ट मी जनरल मिटिंगच्या वेळेलासुद्धा मुद्दे सहित, आकडेवारी सहित मी मांडत आलेलो आहे आणि आमचा सोमेश्वरचा सभासद निश्चित हुशार झालेला आहे. त्यामुळं त्यांनाही माहिती की भाव आपल्याला कमी देत आलेला आहे कारखाना.
शेवटचा प्रश्न, आज म्हणजे मुगटराव आप्पांच्या पासून ते बाबांच्या पासून ते आता तुमच्यापर्यंत प्रत्येकाचं म्हणजे सामाजिक तुम्ही सामाजिक कार्य किंवा लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न असेल किंवा विविध आता ज्या पूर्वी कारखाना चालू झाल्यानंतर मांडकीसारखं असेल, इकडं खंडोबा खंडोबाची वाडी, गरदरवाडी या ठिकाणी पाण्याच्या स्कीमा त्यावेळेपासून चालू केल्या. आज सुद्धा मांडकीची सगळ्यात चांगली स्कीम चालू आहे ती लिफ्ट योजना. तर अशी इतकी विविध कामं म्हणजे त्या काळात झाली आणि आजच्या काळात सुद्धा तुमच्या माध्यमातून बरेच युवक असतील किंवा आता तुमच्या ग्रामपंचायतचं जर असलं तर एक घर असलं तरी तिथं तुम्ही रस्ता, पिण्याचं शुद्ध पाणी आणि इतक्या सुविधा म्हणजे ग्रामपंचायत ह्या पंचक्रोशीतली तशी एक नंबरची म्हणजे विकास कामं झालं. असं असताना सुद्धा मागच्या काळात तुमचे काही सीट पडले, याबद्दल आपलं मत काय?
मी मगाशी तुम्हाला म्हटलो नाही का की आजची परिस्थिती जर का पाहिली तर जिकडं सत्ता तिथं गुलाल उधळून चांगभले करणारी लोकं आढळतात. तुम्ही कामं तुमच्या गावासाठी, तुमच्या लोकांच्यासाठी, पार्टीसाठी किती केली ह्याला महत्त्व आता राहिलेलं नाही.
थोडक्यात उदाहरण सांगायचं म्हटलं तर आज महाराष्ट्राची परिस्थिती जर का पाहिली तर गेले तीन ते चार वर्षात कोण कुठे गेले, कोण कुठं आले आणि उद्या कोण कुठे जाणार आहे ह्याचा अंदाज मला वाटते महाराष्ट्रातल्या कुठल्याही लोकांना सांगता येणार नाही. मग आता वरच्या लोकांची जर का ती परिस्थिती असेल तर मग आपल्यासारख्या सामान्य <laughs> माणसांनी काय करायचं?
तरी बी आता तुम्ही तुमच्या घरच्या व्यथा सांगितलं की तुमच्या घरी म्हणजे तुमच्या मिसेस आजारी असताना सुद्धा तुम्ही हे आंदोलन सुरू करताय, केलंय किंवा जनतेसाठी तुम्ही घरच्या दुःख विसरून समाजाच्या दुःखात सामील होता, पण ह्याची कुठेतरी सभासदांना शेतकऱ्यांना सुद्धा जाण असणं गरजेचं आहे. याविषयी आपलं मत काय?
नाही, खरं म्हणजे आता मी गेले दोन महिने माझ्या मंडळीच्या आजारपणात जे झालेले चाललेले हे वाचते खरं म्हणजे मला आता सांगायचं नव्हतं आणि हे सांगण्यासारखं सुद्धा नाही आहे, कारण तो माझा घरगुती विषय आहे. परंतु आता मोर्चा आपण काढतोय, काढणारे म्हटल्यानंतर लोकांनासुद्धा फक्त कळणं गरजेचं वाटतं की अशा परिस्थितीतसुद्धा आज मी तुमच्यासाठी रस्त्यावर यायला मी तयार आहे, तर हे तरी कदापि साधारणतः तुम्ही विसरू नये म्हणून तुम्ही तीन तारखेला यावं की जेणेकरून हे आंदोलन आपल्याला भविष्यातसुद्धा कायम आपल्याला ठेवता येईल. ठेवणं गरजेचं आहे. जर का ठेवलं नाही तर हे संचालक मंडळ भविष्यात कारखानासुद्धा विकायला मागं पुढं पाहणार नाही.
म्हणजे आता माझं वय तर छप्पन आहे, पण छप्पन वर्षाच्या काळापासून मी म्हणजे बाबांच्या काळापासूनचा काळ बघतो तुमचा की जवळजवळ नाही म्हटलं तरी ह्या पंचक्रोशीतली हजारो युवकांना तुम्ही नो नोकरीला लावलं किंवा त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटवला. पण असं असताना सुद्धा असे काही लोक आहेत की जरा म्हणजे चांगलं त्यांचं आर्थिक व्यवस्था घरची सुधारली, सगळं झालं, तर असे बरेच लोक आहेत. म्हणजे माझ्याकडे उदाहरणं पण आहेत, आता काय कोणाचं नाव घ्यायची म्हणजे हे नाही, पण ती लोक सुद्धा तुम्हाला सोडून गेली, याबद्दल आपलं मत काय?
मी आता म्हटलं नाही का तुम्हाला की पैशाच्या पुढं अक्कल चालत नाही. त्यामुळं त्यांना जर का काय पदं पाहिजे असतील की जी पदं मी देऊ शकत नाही, त्यांना पैसे पाहिजे असतील मी देऊ शकत नाही, मग अशी लोकं ही बाहेर जातात. त्यामुळं मी नाराज व्हायचं काय कारण नाही. राष्ट्रीय लेवलला विचार केला तरी तीच परिस्थिती आहे. त्यामुळं त्याचा लय विचार करण्याचा काय अर्थ नाही. पण मला एक खात्री वाटते की भविष्यात जो प्रामाणिक काम करणार आहे, जो लोकांच्यासाठी झटणार आहे, अशाच लोकांना लोक मतं पुढं देतील, पक्ष वगैरे कोण बघणार नाही असं मला तरी वाटते. फक्त त्याला काळ किती वर्ष जातील हे सांगता येणार नाही, पण एक दिवस तो काळ नक्की येईल.
दुसरा असा प्रश्न आहे की आपण म्हणजे आपलं आता जवळजवळ सगळीकडेच नाव आहे आणि एक तुमच्या म्हणजे आदरयुक्त दरारा आहे तुमचा, पण असं असताना सुद्धा बऱ्याच वेळा असं होतं की तुमच्या जे खरे कार्यकर्ते, सच्चे कार्यकर्ते आणि हे होतंय प्रत्येक ठिकाणी असंच होतं की जे खरे कार्यकर्ते असतात किंवा जे तुमच्यावर तन मन धनाने प्रेम करतात आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा तुमच्याबरोबर पडीच्या काळात सुद्धा असतात. पण होतं काय की आजकाल जे आपण त्याला काय म्हणतो लालचीगिरी जी वाटली ती फक्त तुमच्याकडून जोपर्यंत फायदा आहे तोपर्यंत तुमच्याकडे गोड बोलतात, येतात आणि मीच किती तुमचा कट्टर आहे याविषयी बोलतात. आणि आज तुम्ही असं माझा एक हे की तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचंय
आता खरं म्हणजे राजकीय जर का विचार केला तर मी खरं म्हणजे कुठल्याच पक्षाचा सभासद नाही आहे. माझा आयुष्यात मी आत्तापर्यंत जे काही कामं केलेली आहेत ती सार्वजनिक कामं केलेली आहेत आणि सामाजिक काम करण्या करण्याला मी महत्त्व जास्त देतो. मला त्याची आवड जास्त आहे. त्यामुळं कोण कुठल्या पार्टीत आहे, कोण कुठं जाते, मी त्याचा कधी विचार केलेला नाही आणि मला वाटतं काय करायची गरज बी नाही आहे. कारण आपली अपेक्षा जर का कुठली नसेल तर आपण त्याचा एवढा विचार करायचं काही कारणच नाही आहे.
की आज म्हणजे महाराष्ट्रात तसं काकडे घराण्याचं पहिल्यापासून एक दबदबा आहे, राजकीय दबदबा असेल किंवा तुमच्या घरातली एकेकाळी पी डी सी बँकेत पाच पाच सहा सहा डायरेक्टर असायचे आणि आज आता फक्त जर असं चित्र आहे की तुम्ही फक्त सा म्हणजे लोकांचे प्रतिनिधित्व विरोधातल्या बाबतीत म्हणजे लोकांवर होणाऱ्या अन्याया बाबतीतच तुमचं चित्र होत आहे, म्हणजे आता नाव होत आहे. तर तुमचं आतापर्यंत जे वलय आहे म्हणजे बाबांच्या काळापासूनचं, तर त्या काळापासूनचं वलय असताना आज कुठंच तुमच्याकडे ते म्हणजे शेतकरी संघटना असेल किंवा आता शेतकरी कृती समिती, तर या माध्यमातूनच आपलं नाव होतंय. पण पहिल्यापासूनचा जो नावाचा तुमच्या काकडे घराण्याचा दबदबा आहे तर तो आता कुठेतरी थोडा मागं पडला असं आपल्याला वाटतं का?
मला मुळात तसं वाटत नाही. आता पहिल्या जमान्यात आणि आजच्या जमान्यात मला वाटतं थोडासा फरक पडलेला आहे. मागल्या जमान्यात आज जशी पैशाला किंमत आहे तशी त्यावेळेला पैशाला किंमत नव्हती. सध्या लोक जिथं सत्ता तिकडे चांगभले अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही तिथं कुठं कमी पडलो आहे किंवा आज राजकारणात आम्ही मागं पडलो आहे असं मला बिलकुल वाटत नाही. त्याचं एक छोटंसं उदाहरण मी देऊ इच्छितो की दहा वर्षापूर्वी मी माझ्या मंडळीला जिल्हा परिषदला मी अपक्ष म्हणून उभं केलं होतं. तर त्यावेळेला भरभरून लोकांनी मतं देऊन माझ्या मंडळीला निवडून दिलं होतं. तसेच मी दोन तीन इलेक्शन स्वतःच्या ताकदीवर मी लढवले होते. मला वाटते तुम्ही हेही पाहिलं असेल, त्यावेळेला पहिल्या इलेक्शनला माझा पॅनल साधारणतः पंच्याहत्तर ते दोनशे मतांनी फक्त पडला होता. दुसरं इलेक्शन लढवलं त्यावेळेला हजार दीड हजार मतांनी माझा पॅनल पडला होता. पण हे का पडला होता दोन्ही इलेक्शनला हे मला वाटते आमच्या इथल्या जनतेला सगळ्यांना माहिती आहे. कारण तीन हजारापासून ते जवळजवळ दहा हजारापर्यंत शेवटच्या दोन तीन दिवसात एका मताला रेट फुटला होता. आता पैशाच्या पुढे तर कोणाची अक्कल चालू शकत नाही. दोन इलेक्शन मी लढवले, अक्षरशः सातबारा गहाण ठेवून मी पैसे काढून मी इलेक्शन लढवले होते. परंतु सोमेश्वरच्या कार सोमेश्वर कारखान्यावर एक साधारणतः वीस ते पंचवीस टक्के सभासद हे पैसे घेऊन मतं देणारे आहेत. त्यामुळं अशा लोकांना आता आपण नेमकं काय करणार आहे? माझी ह्या ह्यांनी फक्त एवढीच विनंती राहील की इथून पुढं का होईना पैसे तुम्ही जरी घेणार असला तरी ते हरामचे पैसे तुम्ही घ्या, घेण्याबद्दल माझं काही म्हणणं राहणार नाही आहे. परंतु तुम्ही जर का चांगल्या कामाला पैसे घेऊन जर का मतं ज्यांनी पैसे दिलेत त्याला जर का देणार असाल तर मग आज जी कारखान्याची परिस्थिती जी होत चाललेली आहे त्याला जबाबदारी तुम्ही स्वीकारली पाहिजे.
आज जो अ, मराठी रोखठोक न्यूज चॅनलसाठी जो आपण वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.